नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गणेश जयंतीनिमित्त मस्त सात्विक थाळी करणार आहोत. यामध्ये आपण कुठेही कांदा लसणाचा वापर केलेला नाहीये. चला तर मग आपण सुरू करूया. सर्वप्रथम थाळीमधला गोड पदार्थ बनवणार आहेत, जे की गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक. इथे चॉकलेटचे मोदक बनवणार आहे. व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतलेला आहे. खाली पातेल्यामध्ये गरम पाणी आहे, वरती बाउल ठेवलेला आहे, त्यावरती चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. इकडे स्टफिंग बनवण्यासाठी ओरिओ बिस्किट घेतलेला आहे, 2 घेतलेले आहेत. हातानेच याला चुरून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून द्यायचं. इकडे मोदक बनवण्याचा मोल्ड घेतलेला आहे. हे चॉकलेटचं मेल्ट त्यामध्ये ओतायचं आहे आणि असं गोल फिरवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं चॉकलेट निघून जातं. बिस्किटाचा चुरा यामध्ये भरायचा आहे स्टफिंगसाठी. परत चॉकलेट मेल्ट केलेलं यामध्ये ओतायचं आहे. आता हे भरून झालेलं आहे. फ्रीजमध्ये आपण ठेवणार आहे अशा पद्धतीत. अशाच पद्धतीत सर्व मोदक बनवून घेणार आहे. तर याला एक 5 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज असं मोल्डमधून बाहेर निघत आहे. एकदम छान असा मोदक तयार झालेला आहे. गणपती बाप्पाचा आवडीचा मोदक तयार आहे. इकडे मटार शिजवण्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये मीठ आणि साखर टाकलेली आहे. आता यामध्ये 1 वाटी मटार टाकून घ्यायचं आहे. फक्त याला एक उकळी येऊ द्यायची आहे. साखर टाकल्यामुळे याचा रंग असाच राहतो. गॅस बंद केलेला आहे. इकडे एक बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथे कांदा लसणाचा वापर करणार नाही. किसलेलं खोबरं, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर हे बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. इथे वाटण तयार आहे. गॅसवरती कढईमध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. मग असे आपण वाटण करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. आता एक 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे.
बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. तो पण एकदम मऊ होईपर्यंत परतायचा आहे. आता छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. लाल तिखट, धने जिरे पावडर, हळदी पावडर. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. बटाटा टाकून घेतलेला आहे कट केलेला, तोही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बटाटा टाकल्याबरोबर लगेचच आपण यामध्ये मटार किंवा पाणी टाकायचं नाही, झाकून ठेवायचं आहे 3 मिनिटं. आता झाकण उघडलेलं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये मटार टाकायचं आहे. मटार टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. परत याला पण झाकून ठेवायचं आहे एक 4 मिनिटं. आता झाकण उघडलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला चव छान येते. अगदी थोडंसंच टाकलेलं आहे, आपल्याला जास्त ग्रेव्ही बनवायची नाही. चवीपुरते मीठ टाकलेलं आहे. झाकून ठेवायचं आहे. तर बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. कोथिंबीर कट केलेली टाकायची. आता गॅस बंद करायचा. इकडे भाजी तयार झालेली आहे. इकडे फोडणीचं वरण करण्यासाठी तुरीची डाळ आधीच शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकून घोटून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकायचा अर्धा चमचा. मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कट केलेली हिरवी मिरची. आता यामध्ये डाळ टाकायची आहे. त्याच भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे, गरम पाणी आहे, हे पण यामध्ये मिक्स करायचं आहे. तर चवीपुरते इथे मीठ टाकायचं आहे.
फोडणीचं वरण पटकन होतं. आता फक्त याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आपलं इथे वरण तयार आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकलेली आहे कट केलेली. आता गॅस बंद करायचा आहे. तर भजी बनवण्यासाठी इकडे पालक कट करून घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे सुरुवातीला बेसन टाकायचं आहे, परत अजून लागणार आहे. 1 चमचा तांदळाचे पीठ, हळदी पावडर, चवीपुरते मीठ, ओवा टाकत आहे. हिरव्या मिरचीचे काप केलेले आहेत ते टाकलेले आहेत. हातानेच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण ही भजी पाण्याचा वापर न करता आपण बनवणार आहे. मला थोडंसं पातळ वाटत होतं, त्यामुळे आणखीन 1 चमचा बेसन वाढवलेला आहे. अशा पद्धतीत हे बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण हे तळून घेणार आहे. तर इकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. यामध्ये सुरुवातीला पापड तळून घेत आहे. आता त्याच तेलात आपण भजी तळून घेणार आहे. तर मीडियम साईजची भजी बनवून घेणार आहे. हातानेच घालत आहे. मस्त अशी कुरकुरीत तळून घेणार आहे भजी. आता छान तळलेली आहे. गॅस बंद करायचा. आपले सर्व पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. आता ताटाला लावून घेणार आहे. आपण बनवलेले ओरिओ बिस्किटपासनं मोदक सर्वप्रथम लावून घेत आहे. त्याचबरोबर आपण बनवलेली मटार आणि बटाट्याची मिक्स भाजी लावून घेत आहे. फोडणीचं वरण, आधीच मी चपात्या बनवून घेतलेल्या होत्या त्या लावून घेत आहे. पालकची भजी, पापड, भात पण मी आधीच बनवून घेतलेला आहे, ते लावून घेत आहे.
तर अशा पद्धतीत गणेश जयंतीनिमित्त मराठमोळी थाळी तयार आहे. एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेला आहे आणि पदार्थ पण खूप सोपे आहेत. तर तुम्ही सुद्धा या गणेश जयंतीला अशा पद्धतीत बनवू शकताय. आजची ही थाळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.